ते बघ, हे बघ कसं झोपलं आहे का. अय्यो, खाऊ आणला, खाऊ आणला बाबड्या, आणला की खाऊ आज बब्या. ए बाबड्या, खाऊ आणला की रे बघ. अरे आणला खाऊ आज. चला आता खायला. हं बाबड्या, शंभू चल इकडे बाळा. काय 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 करतो पोरग, काय करतं कडे माझं हे लय हुशार असतं पोरग हे. हे ए बाबड्या चल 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 चल, आणलं खायला आता. आणि रात्रीसारखं आता नसतो पळत मी. हं अरे हे काय हं काय हं गजी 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 गजी. अरे अरे काय करतोय रे शंभू, काय करतो, काय करतो तू? चल चल आता चल इकडे बाबड्या, चल की चेक कर, तेच आहे का बघ. चल चल उतर, चला चेक करा, उतरा चल. हम्म, गेला बघ आता, टेस्ट करीन आपलं, चेक करीन तेच आहे का काय आहे. आहे का? हा हा तेच आहे का? तुझ्या आवडीचंच आहे ना? बरं बब्या, हा बरं बरं बरं, हाय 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 तुझ्या आवडीचं. हो हो आणलं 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 की बाबा, आता आज आणले. चला मग आता खायला. हा खुश झाला का? हं? खुश झाला? बरं बरं, खुश झाला होय, खुश झाला. चला चल मग आता चल खायला, खायला चला चला बाबड्या चल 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 उठा चला आता. शंभू काय करतो तू, काय करतो बाळा? हं? ब्राउनी कुठं गेली गड्या आपली? ब्राउनी कुठे गेली गड्या? हो की इथं बसली पोरगी. ब्राउनी, ए बावनी, बावनी असती पोरगी असती माझी लाडाची पोरगी असती. चला चला आता पटाक दिशेने चल, मी वाटी आणतो, चल तुमचं खायचं. काय म्हणला? काय काय करतोय तू बाबड्या? ए रो कसं लाडात आलंय.
चल उतर खाली, खायला चल. काय करतोय? हा, मम्मी कुठे? मम्मी नाही माहित नाही का? कुठे गेली? कुठे गेली? खाली गेली का? तुला टाकून गेली? हा, तुला टाकून गेली मम्मी? बरं, आणि मग तू सांगितलं नाही, ते थांबवलं नाही का तिला थांब म्हणून? अरे माग लागला नाही तू बाबड्या? माग लागला नाही तिच्या? नाही. अरे बापरे, पण तिने मला सांगितलं होतं खाली चालले म्हणून मी. हा, गार्डनला. बाबा चल इकडे, चल चल. हा, काय म्हणला? अरे बापरे, मग तुला सोडून गेली रे मम्मी. काय आता कसं रे बाबा? हा, <laughs> इकडे इकडे, नाराज नको, नाराज नको, नाराज नको. चल आपण जाऊ खाली आता. चला बाबड्या, हे पिल्या, हा तुला पण यायचं. हा, आपल्याला जायचं आता. आता साऱ्यांना जायचं आज, ड्रेस घालून कपडे घालून जाणार सारे आपण आता आज. बब्या चल चल पटकन चल, खायला देतो बाबड्या, खायला देतो. चल आता, चला ब्राउनी चल, ए चल तिकडे, चल चल चला खायला आता, चल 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 देतो सर, चला पटकन. बाबड्या बाबड्या, ए बाबड्या, ए हिरो, ए हिरो, हँग हँग. आता खुश झाला असन माहितीये का? खुश झाला बाबड्या आता, है ना बाबड्या? सारेच खुश झाले आता. परवडतंय. हो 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 परवड. चल चल जाऊ आपण पण जाऊ खाली. हा आपण खाय खाय खायचं आहे ना, खायचं झालं की जाऊ आपण. हा बबड्या चला, चल इकडे इकडे चला.